नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Smart Technologyवर. तर आज आपण डाळिंब या पिकाला नीम किल हे ड्रीपमधून सोडण्यासाठी ड्रममध्ये बॅक्टेरिया तया तयार करणार आहोत. तर ते बॅक्टेरिया कसं तयार करायचं याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर नीम किल हे मुख्यतः हे जे औषध आहे ते निमॅटोडवर चांगलं काम करतो. जर आपल्या झाडांच्या मुळामध्ये जर निमॅटोडची गाठ झाली असेल, तिथे जर निमॅटो निमॅटोडचं बॅक्टेरिया असेल तर ते संपवण्यासाठी चांगलं काम करतो. तर त्यासाठी आज आपण बॅक्टेरिया तयार करणार आहोत. त्याच्या त्यासाठी आपल्याला जी लागणारे वस्तू आहेत ते आपण हे पाहू शकता. अशा पद्धतीने एक एक लिटरची दोन निमकिल हे आपण औषध आणलेले आहे, तुम्ही पाहू शकता निमकिल पीसी. तर हे आपण निमकिल पीसी आणि हे गुड गुड जे आहे आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर आपल्याला एक एकरसाठी दोन लिटर आणि दीड किलो गुड इतकं याचे इतकं याचं प्रमाण आहे. जर आपल्याला एक एकरपेक्षा जास्त रानामध्ये जर आपल्याला औषध सोडायचं आहे, जसं आता आपल्याला चार एकरमध्ये आपण हे मिश्रण तयार करत आहोत चार एकरसाठी, तर चार एकरसाठी आपण जे आहे दोन लिटरचं निमकिल आणि गूळ, याच्यासोबत आपल्याला गूळ जे आहे कमीत कमी पाच चार पाच किलो आपल्याला गूळ लागेल आणि दोन किलो बेसन आणि पाच ते दहा लिटर ताक इतकं आपल्याला आपल्याला लागणार आहे. कारण की आपल्याला चार एकरमध्ये फक्त दोन लिटरमधलं बॅक्टेरिया मल्टिप्लाय करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला एवढी सामग्री लागणार आहे. आणि हे आपल्याला करत असताना आपल्याला हे मिश्रण अशा पद्धतीने दोनशे लिटरचा ड्रम हे तुम्ही पाहू शकता स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ह्याला धुवून वरील बाजूने व्यवस्थित धुवून मधलं जी आहे व्यवस्थित धुवून चांगलं स्वच्छ पाणी याच्यामध्ये भरायचं आहे. याच्यामध्ये जर कसलंही रासायनिक औषध, कीटकनाशक वगैरे कोणतंही औषध जर असेल ड्रममध्ये तर हे जे आपण बॅक्टेरिया तयार करत आहोत हे पूर्ण बॅक्टेरिया खराब होऊन जाईल. म्हणून आपल्याला स्वच्छ पाण्याने ह्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे अगोदर. आणि दोनशे लिटर पाणी घेतल्यानंतर आपल्याला चार किलो गुड, दोन किलो बेसन आणि पाच ते दहा लिटर आपल्याला ताक पाहिजे चार एकरच्या प्लॉटला आपल्याला जर हे मिश्रण तयार करायचं असेल तर. आणि <clears throat> इतकं आपण चार किलो गुड, दोन किलो बेसन आणि दहा लिटर ताक हे आपल्याला ह्याच्यामधलं जे बॅक्टेरिया आहे <clears throat> निमकिलमधलं हे बॅक्टेरिया आपल्याला मल्टिपल करायचं आहे, म्हणजे जास्त ह्याची मात्रा जी आहे एक दोन लिटर एक एकरसाठी, तर आपल्याला चार एकरसाठी हे मिश्रण तयार करायचं आहे. म्हणून आपल्याला बॅक्टेरिया पण ह्याचे याच्यामध्ये वाढवावे लागणार आणि वाढवण्यासाठी आपल्याला हे जे आपण सामग्री घे सांगितलेली आहे ते आपल्याला लागणार. आणि हे आपल्याला मिश्रण करून आता हे बॅरलमध्ये सोडल्यानंतर आपल्याला डायरेक्ट लगेच सोडायचं नाही ड्रीपमधून. तर हे <coughs> कमीत कमी आपल्याला आठ दिवस बॅरलमध्ये व्यवस्थित ठेवून त्याला एक व्यवस्थित लाकडाच्या साह्याने बुडापासून दिवसातून दोन वेळेस व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मध्ये जी आहे ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचावे आणि मिश्रण जे आहे आपलं चांगलं कल कालवून घेतल्यानंतर <clears throat> पूर्ण व्यवस्थित मिक्स होईल. ह्याच्यामध्ये आपल्याला लाकूड एक स्वच्छ लाकूड ह्याच्यामध्ये घालून ठेवायचं आहे आणि ह्याला उन्हामध्ये ठेवून ड्रमला अशा पद्धतीने आपण हे तुम्ही पाहू शकता. त्याच्यावर एक हे आहे मंडप, झापडे आहे तिच्याखाली आपण ठेवलेलं आहे. तर सावलीमध्ये राहावे आणि दिवसातून दोन वेळेस ह्याच्यामध्ये व्यवस्थित लाकडाने हलवून घ्यावे. आणि ह्याच्यावर जे आपण झाकण घालणार आहोत ते सुती कापडाचं, म्हणजे ह्याच्यामधून ऑक्सिजन व्यवस्थित मध्ये जावे अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. याला चांगलं पॅक करून ठेवणे, सुती कापडाने व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे मिश्रण करत असताना गुड आपण अशा पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. अशी ह्याच्यापेक्षा बारीक करायचं आहे आणि हे बारीक केलेलं गुड डायरेक्ट ड्रममध्ये टाकायचं नाही, याला एका बकेटमध्ये घालून व्यवस्थित ह्याचं पूर्ण पाणी व्हावं हे आपल्याला हे तर सुरुवातीला बकेटमध्येच करायचं आहे. नंतर त्याचं पूर्ण पाणी झाल्यानंतर आपल्याला हे बकेटमध्ये बॅरलमध्ये ड्रममध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर आपलं ताक जी आहे आपण डायरेक्ट टाकू शकता. बेसन बी आहे, बेसन जी आहे बेसन पण आपण डायरेक्ट टाकू शकत नाही, त्याला आपण व्यवस्थित एका बकेटामध्ये चांगलं कालवून तिथे चांगलं पाणी झाल्यानंतर तिच्यामध्ये टाकावं, नाहीतर त्याच्यामध्ये गाठे तयार होऊ शकतात, ते व्यवस्थित काम कार्य करणार नाही. तर अशा पद्धतीने आपण दोन लिटर निमकिलमध्ये आपण चार एकरची जी आपल्या अनाराचा प्लॉट आहे तुम्हाला दाखवतो मी, याला मल्टिपल बॅक्टेरिया करून सोडणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही, हे आपला चार एकरचा प्लॉट आहे अनारचा आणि याच्यामध्ये आपण आंतरपीक राजमा घातलेला आहे. आठ दिवस अगोदरपासून कोणताही रासायनिक खत सोडलेला नसावा ड्रीपमधून किंवा मध्ये आपण जर बेडमध्ये भरलेला असेल <clears throat> खत, रासायनिक खत, तर ते आठ दिवस अगोदर कोणतंही औषध सोडलेलं नसावं ड्रीपमधून. आणि आपण जी निमकिल सोडल्यानंतर आठ दिवस, आठ ते दहा दिवस कोणताही रासायनिक औषध सोडू नये ड्रीपमधून, नाहीतर त्याच्यामधले जे बॅक्टेरिया आपण तयार केले आहेत ते बॅक्टेरिया कमी होणार आणि त्याचा रिझल्ट पण कमी येणार. म्हणून सोडण्याच्या आठ दिवस अगोदर आणि सोडल्यानंतर आठ दिवस ह्या कालावधीमध्ये कोणतंही रासायनिक औषध <clears throat> ड्रीपमधून सोडू नये. हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली झाडं जी आहेत ग्रोथ केलेली आहेत. आतापर्यंत आपल्या प्लॉटामध्ये हे तुम्ही पाहू शकता एकही निमॅटोडने झाड मेलेलं नाही. पूर्ण जी आपली झाडं आहेत व्यवस्थित हिरवेगार ह्यांची वाढ होत आहे. तर ह्याच्यामध्ये जी <clears throat> route असतात त्यामध्ये निमॅटोड काय करतो, तिच्यामध्ये गाठ तयार करतो आणि त्यांचा जी अन्नपुरवठा आहे ते ब्लॉक करून झाडाला अन्नपुरवठा हे बंद करतो आणि झाड हे निमॅटोडने <clears throat> खराब होऊन जातो, मरण पावतो. म्हणून ते निमॅटोड होऊ नये म्हणून त्याच्या अगोदर आपण हे अशा पद्धतीने नीमकिल, अजून बी दुसरे अजून खूप औषधं आहेत निमॅटोड रोखण्यासाठी, अशा पद्धतीने हे कार्य करतात निमॅटोड होऊ नये म्हणून. तरी आपल्याला वारंवार म्हणजे वारंवार म्हणजे कमीत कमी चार महिन्याला सहा महिन्याला एकदा हे आपल्या बागेमध्ये कंटिन्यू हे काम चालावे लागणार, कारण की निमॅटोडचं प्रमाण हे अन डाळिंब ह्या पिकामध्ये जास्त जास्त जे आहे <clears throat> राहतो. हे तुम्ही पाहू शकता कळी पण निघत आहे, माल मालाची सेटिंग बनवत आहे. आपण अद्याप माल धरलेला नाही. तर मी तुम्हाला दाखवतो, हे बॉटल वापरत असताना हिला पाण्यामध्ये घालत असताना चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे हिला असे हलवून घ्यावे.
शेताकडे आले.
तर शेतकरी मित्रांनो, आपलं मिश्रण जे आहे पूर्ण झालेलं आहे. आपण दोन लिटर नीमकिल आणि दोन किलो गुळ ह्याच्यामध्ये आज टाकलेलं आहे. आता नेक्स्ट पार्टमध्ये म्हणजे उद्या ह्याच्यामध्ये आपण दोन किलो तीन किलो गुळ एक्स्ट्रा आणि दोन किलो बेसन आणि दहा लिटर ताक हे मिक्स करणार आहोत. आणि हे घातल्यानंतर हेच कशा पद्धतीने ह्याला ढवळून घ्यायचं आणि <clears throat> किती दिवस आपण ठेवणार आहोत हे मी उद्या परवा दिवशी व्हिडिओमध्ये टा व्हिडिओ बनवून टाकेन. आणि ह्याची स्लरी तयार झाल्यानंतर ड्रीपमधून कसं पूर्ण प्लॉटला कसे सोडायची हे पण मी नेक्स्ट पार्टमध्ये दाखवेन. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा आणि चांगला वाटला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला <clears throat> इतर शेतकऱ्या शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, ज्याने जेणेकरून त्यांना पण हे नीमकिलचे मल्टिपल बॅक्टेरिया कसं वाढवता येईल ते त्यांना पण माहिती कळेल आणि ह्याचं रिझल्ट काय येईल आणि ह्याच्या कोणकोणते काम नीमकिलमुळे प्लॉटमध्ये होईल ते पण मी व्हिडिओ नक्कीच बनवून टाकेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर.